नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला तोंडी लावायसाठी मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर या मिरच्या दीडशे ग्रॅम घेतलेल्या आहेत, अशा लांबड्या आहेत बघा, तिखट नसतात. आणि ह्याच्यामध्ये फक्त तीन मिरच्या मी तिखटवाल्या घेतलेल्या आहेत. तुम्ही ह्या जरी सगळ्या घेतल्या तरी चालेल, पण थोडंसं मला तिखट पाहिजे म्हणून ह्या दोनच मिरच्या तिखटवाल्या घेतलेल्या आहेत. चॉपर घेतलेला आहे, चॉपरमध्ये ह्याचे तुकडे करून टाकायचे. मिरच्या ह्याच्यामध्ये मी तोडून टाकलेल्या आहेत. आपल्याला एकदम बारीक करायचं नाही, तुम्ही मिक्सरला केलं तरी पण चालेल. मिरची बघा मी अशी आबडधोबड करून घेतलेली आहे, अशाच पद्धतीत पाहिजे. तुम्हाला हवं असेल तरी तुम्ही भाजून सुद्धा घेऊ शकता. ह्या चमच्याच्या मापानं पाच चमचे बघा ही भिजवलेली डाळ घेतलेली आहे. आणि ही डाळ कशाची आहे माहिती आहे का, मुगाची डाळ आहे. हिला पण मी काय करणार आहे, थोडंसं आबडधोबड करून घेणार आहे. जरी नाही केलं तरी पण चालते. कढई मी गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल काढून घेऊया. तेल एकदम दोन तीन चमचे काढायचं आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, गॅस करणार आहे बारीक. छोटा एक चमचा जिरं टाकायचं. जिरं चांगलं भाजलं, याच्यामध्ये एक दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आहेत, त्याच्या कुटून घ्यायच्या बरं का. त्या चॉपरमध्ये जरी तुम्ही केलं ना तर चालेल, आणि नसेल तर मिक्सरला सुद्धा तुम्ही दरदर करू शकता. हलकंसं आपण याला भाजून घेऊया. ह्याच्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हिंग पावडर. हलकासा कलर चेंज झाला पाहिजे. लसूण बघा चांगला भाजला गेलेला आहे असं. त्यात टाकणार आहे एक मिडियम आकाराचा कांदा. एकदम बारीक कापून टाकला तरी चालेल, मी थोडासा मोठा मोठाच ठेवलेला आहे. तर दोन मिनिटं फक्त मी याला परतून घेणार आहे. कांदा बघा मस्त असा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आता ही मिरची टाकायची आपल्याला. मिरची जरी तुम्ही बा भाजली ना अशी सुकी आणि तरी चॉपरला बारीक केली तरी चालेल किंवा मिक्सरला बारीक केली तरी चालेल. ह्याच्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, मीठ टाकायचं, थोडंसं जास्त टाकायचं. तर मिरचीच्या कुठल्या पण रेसिपी असल्या का ना तोंडी लावायचं तर मिठाचं प्रमाण थोडं जास्त टाकायचं. दोन मिनटं मी मीडियम गॅसवर परतून घेणार आहे. दोन मिनटं बघा मी चांगलं परतून घेतलेलं आहे. असं ठेवायचं आणि थोड्या थोड्या वेळानं हलवायचं, म्हणजे सगळ्या साईडहून चांगली मिरची भाजली जाते. आता ह्याच्यात काय करायचे माहिती आहे का, जिऱ्याबरोबर तुम्ही हळद टाकली तरी चालेल आणि अशी वरून जरी थोडीशी टाकली तरी पण चालेल. परतून घेते मस्त असं बघा. हळद टाकल्यानंतर पण मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचे टोमॅटो. मीडियम आकाराचे एक टोमॅटो मी बी काढून असं कापून घेतलेलं आहे आणि पिकलेलं आहे, जास्त कच्चं नाही आहे. ह्याला एक मिनिट फक्त परतणार आहे. हलकंसं परतून घेतलेलं आहे. आणि जी डाळ होती ना मुगाची डाळ, ती बघा अशी आबडधोबड करून घेतलेली आहे, काढून घेते. डाळ काढलेली आहे आणि आता ह्याला काय करते, मीडियम गॅस केला आणि एक मिनिटभर परतते. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत, कुटून घेतलेले आहेत, मोठे मोठे, जास्त बारीक नाही. हलवून घेते. त्यात टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीरची देठं पण घेतलेली आहेत. मिक्स करूया. कोथिंबीर टाकल्यानंतर बघा मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. अर्ध्या लिंबाचा रस, म्हणजे एकच चमचा फक्त टाकायचे, त्यापेक्षा जास्त नाही. अर्ध लिंबू घेतलं होतं आणि एक चमचा फक्त हे केलेला आहे. फिर मिक्स करून घेऊया. लिंबाचा रस टाकल्यानंतर चांगलं परतून घेतलेलं आहे. फक्त एक चमचा टाकायचा, त्यापेक्षा जास्त टाकू नका.
अशा आकाराचा एक चमचा टाकायचा. त्यासाठी मी अर्धे लिंबू घेतलं होतं थोडंसं, आणि जर नसेल आवडत तर नाही टाकलं तरी पण चालू शकते. मस्त असं परतून घेतलेलं आहे बघा, खूप चविष्ट असं होतं बरं का. हे एकदा जरूर करून बघा, एकदम झटपट आणि तोंडी लावायला. आणि हे चार ते पाच दिवस राहील फ्रीजमध्ये. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.